राज्यातील परिस्थिती चिंताजनक प्रॉब्लेम असल्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलंय. मुख्यमंत्र्यांच्या पवारांच्या वक्तव्यानंतर सुळेंची प्रतिक्रिया. निलेश लंकेंकडून बंडू काका बच्छाव यांना पक्षामध्ये येण्याची ऑफर. शरद पवारांमध्ये आम्ही देव पाहिला, आमची ग्रामपंचायत सदस्य होण्याची पात्रता नव्हती, पवारांमुळे खासदार झालो, निलेश लंकेंचं वक्तव्य. अजित पवारांनी महाज्योतीला निधीच दिला नाही, पवार परिवारानं ओबीसी आरक्षण संपवलं म्हणून मी बोलतो, लक्ष्मण हाकेचा पवार कुटुंबावर निशाणा. नाशिक ते त्र्यंबकेश्वर मार्गाची अतिशय वाईट अवस्था, रस्ता तातडीनं दुरुस्त करावा, सुप्रिया सुळेंची मागणी. सुप्रिया सुळेंचा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजेंना टॅग करत ट्विट. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवार निवडण्याकरता काँग्रेसचं निवड मंडळ राज्यातील प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये जाणार. शहराध्यक्षांच्या नेतृत्वात एकोणीस जणांची निवड. मंडळ प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे सर्व जिल्हाध्यक्षांना पत्र. मुंबई मोटर्स इंडिया फाउंडेशन महाराष्ट्राला देणार सी एस आर म्हणून एकोणसाठ कोटी रुपये. वृक्षारोपण, वाहतूक, सामाजिक कल्याण योजना यासाठी देणार सहकार्य. महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये दोन हजार तीनशे नव्याण्णव प्रकारच्या उपचारांचा समावेश होणार. नागरिकांच्या सेवेसाठी ए आय चॅटबोटसह ॲप विकसित करा, मुख्यमंत्री फडणवीसांचे निर्देश. मोहित कंबोज यांना मुंबईतील तीस एस आर ए प्रकल्प कसे मिळाले? काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाडांचा आरोप. संबंधित प्रकरणाची चौकशी करण्याची केली मागणी. मला मिळालेल्या तीसपैकी पाच एस आर ए प्रकल्पांची यादी द्या. आरोप सिद्ध न केल्यास वर्षा गायकवाडांनी राजीनामा द्यावा, भाजप नेते मोहित कंबोज यांचं आवाहन. केंद्राच्या मानद सल्लागारपदी अनिल दमानिया यांची नेमणूक. भ्रष्टाचार बाहेर काढत अंजली दमानिया या सामाजिक क्षेत्रात योगदान देतात, रोहित पवारांची खोचक टीका.